सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा जय यवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्रीशक्तीपीठ महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य दशरथकुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना व मान्यवर मंडळींना माझा स्नेहपूर्वक नमस्कार करते. आपणा सर्वांनाच माहिती आहे, अतिशय आनंदाची बाब, अभिनंदनाची बाब, कौतुकास्पद बाब म्हणजे सावित्री शक्तिपीठास अर्थात आमच्या लाडक्या आदरणीय गुरुवर्यास समता पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याच अनुषंगाने आज आपणासमोर हितगुज साधण्यासाठी आणि सावित्रीशक्तीपीठ म्हणजे नेमकं काय, त्याचं उद्दिष्ट काय, त्याचे कार्य काय, हे पुरस्काराच्या अनुषंगाने आज आपणासमोर सांगू इच्छिते. चला तर मग माझ्या विषयाला सुरुवात करते. गुढीपाडवा या नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर महात्माफुले समता पुरस्कार जाहीर होऊन महात्माफुले जयंती दिनी सावित्रीच्या लेकींच्या गौरव अभिनंदनीय. आम्ही सावित्रीच्या लेकी उंच उंच गुढी उभारू, फुले दाम्पत्य विचाराने आदर्श पिढी घडवू. आमचे गुरुवर्य माननीय प्रबोधनकार अण्णासाहेब तथा दशरथकुळधरण यांच्या मार्गदर्शनाखाली फुले दाम्पत्य विचार घरोघरी पोहोचवून घरोघरी देऊन आदर्श पिढी घडवूया या भूमिकेने आम्ही सावित्रीच्या लेकी कार्यरत आहोत. डॉक्टर अलकाताई झाडे, नागपूर. <clears throat> स्नेहिल अभिनंदन, त्रिवार अभिनंदन, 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 मनस्वी अभिनंदन. चैत्राच्या पहिल्याच दिवशी अगदी पाडव्यालाच मराठवाड्याच्या सांस्कृतिक राजधानी असलेल्या संभाजीनगरच्या भूमीतून सावित्री शक्तिपीठास अखिल भारतीय महात्माफुले समता परिषदेचा समता पुरस्कार जाहीर झाल्याचे वृत्तपत्रात वाचले आणि आपणा सर्वांचे, आम्हा सावित्रीच्या लेकींचे लाडके गुरुवर्य अण्णासाहेब तथा प्रबोधनकार दशरथकुळधरण सरांच्या सामाजिक कार्याचा गेल्या चाळीस वर्षातील पट डोळ्यासमोर नाचू लागला. प्रथमतः या मानाच्या पुरस्कारासाठी माननीय Kuldharan सरांची निवड झाल्याबद्दल मी त्यांचे मनस्वी खूप खूप अभिनंदन करते. समस्त सावित्रीच्या लेकींतर्फे आदरणीय गुरुवर्यांचे खूप खूप अभिनंदन करते आणि मन समता परिषदेच्या निवड समितीला धन्यवाद देखील करते. मला <clears throat> सावित्री शक्तिपीठाचा घटक बनून पाच वर्षे झाले असतील. या पाच वर्षात शक्तिपीठाच्या सामाजिक कार्याचा वारू मी चौखूर उधळताना पाहिला आहे. या गतिमान कार्याच्या खऱ्याखुऱ्या मानकरी आहेत त्या या चळवळीत उत्तम कार्य करीत असलेल्या हजारो आम्हा सर्व सावित्रीच्या लेकी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विखुरलेल्या व विविध कलागुणांनी संपन्न असलेल्या या सावित्रीच्या लेकींना एका वैचारिक मंचावर एकत्रित आणण्याचे कार्य एकत्रित आणण्याचे हे ऐतिहासिक कार्य माननीय अण्णासाहेब गेल्या सहा वर्षापासून अविरत करीत आहेत. त्याच सेवेचा हा सन्मान म्हणावा लागेल. विदर्भातील अकरा जिल्ह्यातील सावित्रीच्या लेकींनी गतवर्षीच सरांना प्रबोधनकार पदवीने सन्मानित केले होते आणि आज अखिल भारतीय महात्माफुले समता परिषदेचे पदाधिकारी माननीय सन्माननीय मनोजजी घोडके सरांनी सावित्रीच्या लेकींच्या अर्थातच आमच्या कार्याच्या सर्वोत्तम कार्याबद्दल सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथकुळधरण सरांना महात्मा फुले जयंती दिनी समाजातल्या सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Savitri News India channel अध्यक्ष माननीय डॉक्टर अलकाताई झाडे नागपूर यांनी सदर माहिती देत माननीय गुरुवर्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. माळी समाज कष्ट, सेवा, प्रामाणिकपणा या गुणांवर आज भक्कम उभा असून समाजातील महिलांची वैचारिक प्रगल्भता वाढावी म्हणून <clears throat> सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून आम्ही सावित्रीच्या लेकी राष्ट्रीय पातळीवर सर्वोत्तम प्रगती करत आहोत अशी भूमिका घेऊन सावित्रीच्या लेकींकडून फुले दाम्पत्य विचारांवर कार्य करत एक आदर्श पिढी घडावी म्हणून मनोरंजनातून प्रबोधनात्मक कार्याची वाटचाल करणारे माननीय गुरुवर्य अण्णासाहेब दशरथकुळधरण शैक्षणिक अर्हताधारक बीकॉम एम बी ए असून पुणे येथील सकाळ वृत्तपत्र समूहात सुमारे वीस वर्ष व्यवस्थापन पदावर कार्य करून सर्वोत्तम मार्केटिंग पुरस्काराचे मानकरी देखील ठरलेले आहेत. पुढे दैनिक पुढारी, दैनिक पुण्यनगरी या वृत्तपत्र समूहामध्ये विशेष पदावर कार्य करून स्वतःचा दीर्घायू या आयुर्वेदिक उपचार पद्धतीवरील अंकाचे व्यवस्थापकीय संपादक म्हणून कार्यरत देखील आहेत. त्यासाठी त्यांना विशेष पुरस्काराने सन्मानित केल्या गेले आहे.
वृत्तपत्र क्षेत्रात कार्यरत असताना माळी समाजाची आपल्या महापुरुषांबद्दलची अनास्था बघून त्यावर कार्य होण्याची गरज लक्षात घेऊन सेवानिवृत्तीनंतर त्यांनी स्वतःच सामाजिक कार्यात झोकून देत समाजाची उत्तम प्रगती होऊन त्यास वैचारिक प्रगल्भता आणण्यासाठी आपल्या महापुरुषांच्या प्रागतिक विचारांची जोड द्यावी या भूमिकेने त्यांनी सन दोन हजार पंधरा मध्ये श्री संत सावता महाराज समाजभूषण पुरस्कार प्रारंभ करून प्रथम माननीय छगनजी भुजबळ साहेब नाशिक, माजी मंत्री सुधाकरराव गणगणे अकोला, मुंबई महापालिकेचे उपायुक्त माननीय गोरा खैरनार मुंबई, माननीय मानकर दाम्पत्य नागपूर, कृष्णराव इंगळे बुलढाणा, माननीय डॉक्टर अनिल सावरकर अमरावती, माननीय जयकुमार गोरे सातारा यासारख्या समाजातील प्रतिष्ठित नामवंतांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. तर इतरही मान्यवरांना विशेष पुरस्काराने सन्मानित करून माळी समाजात विविध क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या सुमारे अडीचशे मान्यवरांना पुरस्कृत देखील केलेले आहे. त्यात महिला, युवक, ज्येष्ठ मंडळींचाही समावेश आहे. धर्मशास्त्रानुसार देवीची साडेतीन शक्तिपीठं मानली जातात, पण आजपर्यंत त्यातली एकही देवी कोणी पाहिलेली नाही. परंतु ज्या देवीने शेणगोळे व दगडधोंडे अंगावर घेऊन बहुजनांसाठी शिक्षणाचे दालन खुले केले, त्या सावित्रीबाई फुले यांच्या नावाने सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून एक विचारपीठ सुरू केले. बघता बघता आज ही संघटना ठामपणे उभी राहत ग्राम, तालुका, जिल्हा, राज्य, देश विदेश पातळीवर सुमारे पंचवीस हजार सावित्रीच्या लेकींचे चांगले प्रबोधनात्मक कार्य करीत आहे. त्यात अभिनेत्री, लेखिका, प्राध्यापक, कवयित्री, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षिका व उत्कृष्ट अशा गृहिणींचा देखील समावेश आहे. प्रामुख्याने महापुरुषांचे विचार देऊन स्वतःचे कुटुंब नंतर आपल्या समाजाची प्रगती व्हावी यासाठी समाज संघटित करून फुले दाम्पत्य विचारांवर आदर्श समाज उभा राहावा ही भूमिका घेऊन आम्ही सावित्रीच्या लेकी कार्य करीत आहोत. फुले दाम्पत्यांचे अपूर्ण कार्य पुढे न्यावे, नवनवीन संकल्पना घेऊन नवनवीन उपक्रम राबवून हाच सावित्री शक्तिपीठाचा मुख्य उद्देश आम्ही सावित्रीच्या लेखी सार्थकी ठरवित आहोत. त्यामुळे <clears throat> आज सावित्रीच्या लेकी आपणासमोर बोलू लागल्या, गाऊ लागल्या, लिहू लागल्या. <clears throat> इतकेच नव्हे तर सामाजिक अस्मितेसाठी याच सावित्रीच्या लेकी पोलीस स्टेशन व जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देखील देत आहेत. ही मोठी वैचारिक क्रांती सावित्री शक्तिपीठाने करून <clears throat> राज्यात खरोखर अगदी नवा आदर्श उभा केलेला आहे. त्याबरोबर विविध स्पर्धा घेऊन मी सावित्री बोलते या एकपात्री प्रयोगासाठी महिलांची टीम देखील उभी करीत आहोत. फुले दाम्पत्य शिक्षक दिन पाच सप्टेंबर रोजी गेल्या चार वर्षापासून साजरा करून शासनाने फुले दाम्पत्याच्या नावे शिक्षक दिन साजरा करावा अशी भूमिका घेऊन आम्ही सावित्रीच्या लेकी कार्यरत आहोत. आजही ग्रामीण भागात महापुरुषांचे जीवनचरित्रे व इतर पुस्तके मिळू शकत नाहीत. त्यासाठी सावित्री शक्तिपीठाने दरवर्षी माहितीपर दिनदर्शिका प्रकाशित करून सलग पाच वर्ष त्या माध्यमातून प्रबोधनात्मक कार्य चालविले आहे. आज अभिनेत्री व व्याख्यात्या म्हणून अनेक सावित्रीच्या लेकी सज्ज असून लवकरच आम्ही फुले दाम्पत्य विचारांची ज्योत पेटून आदर्श भावी पिढी घडविण्याच्या कार्यात आपली ओळख देऊन कार्यास प्रारंभ देखील लवकरच करू. अशा सर्वोत्तम कार्यास संभाजीनगरातून आमचे गुरुवर्य तथा दशरथकुळधरण यांचा सन्मान म्हणजे आम्हा सर्व सावित्रीच्या लेकींचा सन्मान होतो आहे. त्याबद्दल अखिल भारतीय महात्माफुले समता परिषदेचे माननीय अध्यक्ष मनोजभाऊ घोडके यांचे मनस्वी आभार व्यक्त करून त्यांचे अभिनंदन करते व त्यांच्या कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. सावित्री शक्तीपीठ पुणे महाराष्ट्र समाजात सलग सहा वर्षे माळी समाजातील घडामोडींचा वेध घेऊन महापुरुषांचे विचार देणारे एकमेव प्रबोधनकार म्हणून माननीय अण्णासाहेब तथा दशरथकुळधरण सर यांचा उल्लेख करावा लागेल. अशा कार्यास आम्ही सावित्रीच्या लेकी खरोखर मनपूर्वक मनस्वी सलाम करतो. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.